पंजाब डख हवामान अभ्यासक मी आहे. माझ्या शेतामध्ये माझा आहे तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आणि या ठिकाणून मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. ते सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व माझ्या कांद्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, तुम्ही कांदा एकोणीस तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा, म्हणून तुमच्यासाठी खास करून हे अंदाज द्यायला. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की वीस तारखेच्या तुम्हाला ती कॅल्शियमची लेवल वाढून तुम्हाला ते द्राक्षाला आटोक्यात आणि ते फवारण्या देखील करू शकता. त्याच्यानंतर वीट उत्पादक उत्पादकांना सांगू इच्छितो, तुम्ही वीस तारखेपर्यंत काय करा, तुम्ही तुमच्या कच्चा माल असेल तर ढाकून द्यावा, कारण की त्याच्यामुळे तुमचं फारसं नुकसान होणार नाही. एकवीसच्या नंतर मात्र तुम्ही सगळ्या झाकलेला ठेवा, कारण की बावीसपासून मात्र राज्यात बऱ्याच भागात असा पाऊस विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पूर्व विदर्भ सांगायचं झालं तर यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, पुसद, अमरावती, वर्धा, त्याच्यानंतर हिंग वाशिम, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोकणपट्टी पूर्ण, तसेच मुंबईला देखील पडणार आहे, नगर जिल्ह्यात पडणार आहे, बीड जिल्ह्यात पडणार आहे, संभाजीनगर पडणार आहे, वैजापूर, गंगा गंगापूर, शिर्डीला देखील पडणार आहे, संगमनेर पडणार आहे, दौंड दौंडला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लागला. मुदखेड पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर ज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबारकडे देखील पडणार आहे, म्हणून त्या देखील शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवायची तयारी ठेवायची. जळगाव जिल्ह्यात.